अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे कामदा एकादशी. एकादशीच्या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केले तर आपल्या जीवनासाठी खूपच शुभफळ आहे. बघा, एकादशी हा दिवस महत्त्वाचा आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील तिथीला साजरी केली जाते कामदा एकादशी. या दिवशी बघा, आपण उपवास केला तर सर्व पापे दूर होतात. विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूपच प्रभावी ठरतात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपण नक्कीच खूप प्रयत्न करत असतो, खूप सेवा करतो, खूप उपाय करतो. त्यातीलच असाच एक उपाय आहे, तुम्ही नक्की करा. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. अगदी तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. कोणत्या सेवा करायच्यात, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे याचबद्दल आपण सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघा, उद्या आहे चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील कामदा एकादशी. या दिवशी उपवास करणं जर तुम्हाला शक्य नाही झालं तर नका करू, पण बघा उद्या हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्कीच करा. कामदा एकादशीच्या दिवशी आपण जर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवा केल्या तर बघा आपल्या जीवनातील नक्कीच समस्या दूर होतील. उद्या अगदी लवकर उठायचं आहे. आपण जी काही सेवा करतो या सेवेचं आपल्याला अगणित फळ मिळत असतं, कारण की सकाळच्या वातावरणामध्ये देखील एक वेगळी शांतता, एक सकारात्मक ऊर्जेचा जास्त संचार असतो. मग या दिवशी सकाळी आंघोळ करताना देखील बघा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर बघा, तुळशीची वाळलेली काडी टाकली तरी पण चालेल. यामुळे देखील बघा आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. आंघोळ करत असताना आपण एखाद्या पवित्र गंगाच्या ठिकाणी स्नान करत आहोत असं आपल्या स्वतःच्या मनाला आपण म्हणायचं आहे की बाबा मी गंगा स्नान करत आहे. तर बघा, या दिवशी आपण आता काळा रंग म्हणजे काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. आपण काळा रंग पूर्णच वज्र करायचा आहे. मग या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर नक्कीच परिधान करा, नसतील तर काळा रंग सोडता तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकतात. या दिवशी आपल्याला उंबरठ्याला देखील हळदीचं लेपन करायचं आहे बघा, आणि उंबरट्याची देखील पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. घरामध्ये बघा नेहमी सकारात्मक एक ऊर्जेचा संचार राहतो, घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तसेच या दिवशी आपण मुख्य दरवाजावरती देखील स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वास्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे होत असतात. भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. अगदी बघा आपल्याला आपली देवपूजा झाल्यानंतर देवघरामध्ये आपल्याला एक दिवा देखील लावून घ्यायचा आहे. मग आता भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्ण यांना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे बघा आपल्याला. मग आता अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता जे काही अभिषेकाचं पाणी आहे ते तीर्थ म्हणून आपण कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी थोडं थोडं ग्रहण करावं. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. मग बघा आता आपल्याला हे जे आता थोडंसं आपण अभिषेक केलेलं तीर्थ आहे, तीर्थ पाणी, तर मग आपल्या घरामध्ये देखील शिंपडा, जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ते दूर होण्यास आपल्याला नक्कीच मदत होईल. आता या दिवशी बघा आपल्याला भगवान विष्णू यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी आवर्जून एक तुळशीपत्र देखील भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता तुळशीपत्र बघा आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर आपण भगवान विष्णूंची सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. मग आता विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केलं तरी देखील चालेल. आता आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना सांगायची आहे. मग आता प्रत्येकाची इच्छा देखील वेगळी असते. माणूस बदलला, माणसाची प्रवृत्ती बदलती, विचार बदलतात, सगळंच काय वेगवेगळं असते. मग आता प्रत्येकाच्या इच्छा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या देखील तितक्याच असतात. मग आपल्याला नंतर हे तुळशीचं पान हातात घेऊन आपली इच्छा व्यक्त करायची आणि भगवान विष्णूंच्या चरणी ते तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. आता आपल्याला जो काही उपाय आणि जी काही सेवा करायची आहे तर ती बघा फलदायी ठरत असते. आता एकादशीच्या दिवशी आपल्याला तिळाचे अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण या दिवशी काळे तीळ घ्यायचे आहेत. मग काळे तीळ घेतल्यानंतर आपण हे भगवान विष्णूंसमोर ठेवायचे आहे. त्या अगोदर देवघरात आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावत असताना आपण जो काही दिवा लावला आहे तर त्याच दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळ बळकट करत असते. तर बघा कापराची वडी देखील आपल्याला त्यामध्ये टाकावी, अगदी कुस्करून टाकली तरी पण चालेल. या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये तीळ घ्या, देवघरामध्ये ठेवायचे आहेत, हातामध्ये घ्यायचे आहेत आणि भगवान विष्णूंचा आपल्याला एक मंत्र जप करायचा आहे. तर तो आहे बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता या मंत्राचे पठण आपल्याला एकशे आठ वेळा करायचे आहे, म्हणजे एक माळ जप करायचा आहे बघा. नंतर आता आपण हे वाटीमध्ये ठेवले होते, थोडेसे हातात घेतले होते. मंत्रपठण आपल्याला आवर्जून करायचं आहे बघा. यानंतर आपली जी काही इच्छा आहे ती आपल्याला व्यक्त करायची आहे, भगवंताला सांगायची आहे. मग कितीही कठीण तुमची इच्छा असू द्या, ती नक्कीच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपली पूर्ण करणारच म्हणजे करणारच. मग नंतर काय करायचं आहे, हे जे काळे तीळ आपण आप भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत, म्हणजेच बाळकृष्णाची जरी मूर्ती असेल तर ते काळे तीळ अर्पण करावे. आपली इच्छा सांगतच हे काळे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. यानंतर बघा एक रंगाचं आपल्याला वस्त्र घ्यायचं आहे आणि मग आपल्याला काय करायचं आहे, हे थोडेसे काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत. ही जी आता आपल्याला पोटली बनवायची आहे बघा, हातामध्ये घ्यायची आणि भगवान विष्णूंना आपल्याला काही ज्या काही आपल्या जीवनामध्ये अडचणी येत असतील त्या सांगायच्या आहेत. मग बघा एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल, मग ते कोणतंही असू द्या, छोटा असू द्या मोठा असू द्या, ते आपल्याला त्या भगवान विष्णू यांना सांगायचं आहे. आणि अगदी बघा अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागत असेल, घरामध्ये समजा आजारपण चालूच आहे, खूप समस्यांचा आपल्याला सामना करावा लागत असेल, तर बघा आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण असं नाही. मग बघा काही व्यक्तींची नजर इतकी वाईट असते की पाहता क्षणी नजरबाधा हा आपल्याला दोष लागून जातो. तर आता ही जी आपण पोटली केली ती घराच्या आतमधल्या साईडने आपल्याला, म्हणजे आपला दरवाजा आहे ना, त्या दरवाजाच्या वरती ही पोटली आपल्याला लावून द्यायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपच करत राहायचा आहे आणि आपल्याला ही जी पोटली आहे ती आपल्याला वरती बांधून द्यायची आहे. आता ही बघा आठ दिवस ठेवा किंवा मग दुसरी एकादशी पंधरा दिवसांनी, म्हणजे महिन्यामध्ये दोन एकादशी असतातच, मग दुसरी एकादशी उस्तर जरी ठेवली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर मग तुम्ही समजा आपल्या घरातील जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता आहे त्या पोटलीमध्ये शोषून घेतलं जातं. मग नंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये ही पोटली प्रवाहित करून दिली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे बघा आपल्याला हा जो आहे तर तो काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.